गाड़ी नंबर एक दो दो एक छः बैंगलोर टर्मिनस से दिल्ली सराय रोहिल्ला।
जय गिरनारी. अं, जय गिरनारी. मी निघालोय नर्मदा परिक्रमेला. बोरिवलीवरनं आम्ही गरीबरथ ट्रेन पकडली आहे. तिथून आम्ही जाणार वडोदऱ्याला आणि वडोदऱ्यावरनं आम्ही जाणार गरुडेश्वरला आणि गरुडेश्वरवरनं आम्ही दुसऱ्या दिवशी परिक्रमा चालू करणार. तर तुम्हीही आमच्यासोबत पाहत राहा कशी कशी होते आमची परिक्रमा. चला तर आम्ही आता ह्या गरीबरथ एक्सप्रेसने वडोदराला उतरलोय. इकडनं आम्ही जाणार अ, गरुडेश्वरला आणि मग उद्या आम्ही परिक्रमा चालू करणार गरुडेश्वरवरनं. नर्मदे हर. मी मगाशी चुकून म्हटलं की गरुडेश्वरवरनं परिक्रमा चालू करणार, पण आम्ही गरुडेश्वरला स्टे करणार आणि तिथून पुढे रामपुऱ्याला जाऊन रामपुऱ्यावरनं परिक्रमा चालू करणार. आम्ही वडोदरा स्टेशनला इथे बाहेर आलोय आणि इकडून आम्हाला गरुडेश्वरला जाण्यासाठी आम्ही अ, टॅ- दोन कार बुक केलेल्या आहेत इकडे, अ, कारण इकडनं आम्हाला काय बाकी लोकल तर माहिती नाही आहे. जे एक नंबर मिळालेला त्यातनं आम्ही बुक केलं आहे. कोण आहेत हे? दादा आहेत, ह्यांच्या ह्या कार आहेत. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. आम्हाला एकतानगरची तिकीटं मिळाली नाहीत म्हणून आम्हाला वडोदऱ्याला उतरून अ, जावं लागतंय. इकडे चहा घेतोय कारण आमचा अजून एक ग्रुप येणार आहे, पाच सात जण आहेत, ते येत आहेत, तर तोपर्यंत आम्ही चहा घेतोय. वडोदरा स्टेशनपासून गरुडेश्वरला जायला लोकल बसेसही आहेत, पण आम्ही बारा जण असल्यामुळे बसेसमध्ये शक्य होईल की नाही हे माहीत नव्हतं, म्हणून आम्ही तेथे गरुडेश्वरला जाण्यासाठी कारच प्रेफर केली. पण एक दोन जण असतील तर आपण बसनेही गरुडेश्वरला जाऊ शकतो. दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नर्मदे हर. उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा ही रामपुरा किंवा तिलकवाडापासून सुरुवात करतात. तिकडे जाण्यासाठी जवळचे स्टेशन आहे एकतानगर. एकतानगरला जाण्यासाठी दादर ते एकतानगर ही ट्रेन आहे, पण आम्हाला ह्या ट्रेनची तिकीट मिळाली नाहीत म्हणून आम्ही वडोदऱ्याला आलो आणि बाय रोड गरुडेश्वर येथे गेलो. तिलकवाडा आणि रामपुरा येथेही आपण राहू शकतो, तिकडे आश्रम आहेत, पण आता चैत्र महिन्यात तिकडे खूप गर्दी असते म्हणून आम्ही गरुडेश्वर संस्थानामध्ये आमच्या ग्रुपसाठी दोन महिने आधीच अर्ज देऊन रूम बुक केली होती.
जर तुम्हाला गरुडेश्वरला संस्थानामध्ये राहायचे असेल तर त्यांची वेबसाईट आहे, तिथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिकडे कॉल करून तुम्ही चौकशी करून रूम बुक करू शकता. पण उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेच्या दिवसात खूप गर्दी असते. रूम चार ते पाच महिने आधीच बुक केल्या जातात, त्याप्रमाणे मग तुम्ही चौकशी करून रूम बुक करू शकता. संस्थानामध्ये नाहीच झालं तर एकतानगर जवळ बरेचसे होमस्टे आहेत, तिकडेही तुम्ही राहू शकता. एकतानगरवरून डायरेक्ट तुम्ही तिलकवाडा किंवा रामपुरालाही जाऊन आश्रमात राहू शकता. आम्ही गरुडेश्वरला आठ वाजता पोहोचलो. तेथे संस्थानाचे भोजनालय आहे, तिकडेच आम्ही जेवण केले. पर पर्सन पन्नास रुपयेप्रमाणे ते जेवणाचे घेतात आणि अनलिमिटेड जेवण असतं. छान गरमागरम जेवण आपल्याला तिथे जेवायला मिळतं.
आम्ही पावणे आठला गरुडेश्वर दत्त मंदिर संस्थानात आलो आणि त्यानंतर इथे साडेआठपर्यंत भोजन प्रसादी असते, तर ते आधी घेतलं. आणि आता उद्या सकाळी आम्हाला परिक्रमा तीन वाजता चालू करायची आहे, म्हणून इकडल्या गुरुजींनी सांगितलं की संकल्प आता रात्रीच करून घ्या, म्हणून आता आम्ही सगळे संकल्प करणार आहोत. तर हे गुरुजी आहेत राहुल गुरुजी, ते आम्हाला संकल्प करून देणार आहेत.
गुरुजींचा नंबरही आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, जेणेकरून तुम्हाला जर तिकडे संकल्प कन्याभोजन करायचं असेल तर तुम्ही त्या गुरुजींना कॉन्टॅक्ट करू शकता.
वेळेला पाणी प्या. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. हातातलं पाणी खाली सोडून द्या. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. हातातलं पाणी खाली सोडून द्यायचे. गोविंदेति हस्तं प्रक्षाल्य नमस्कार करून ठेवा. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः.
असं
हातातलं पाणी खाली सोडून द्या. सर्वांनी मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय जप करून घ्यायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. सर्वांनी मनामध्ये गणपतीचं, सरस्वतीचं, आपले कुलदेवता, आपले आई वडील, आपले गुरु महाराज सर्वांच्या मनामध्ये स्मरण करायचे. वरदमूर्ती श्रीमन महागणाधिपते नमः, श्री सरस्वती नमः, वेदाय नमः, वेदपुरुषाय नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रधानदेवताभ्यो नमः, भगवते नर्मदादेव्यै नमो नमः. निर्विघ्नमस्तु विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये अभिषेकासिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वेष्वार्थकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरा देवादिसन्दनचित्तिं ब्रह्मेशानजनार्दनः. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पादुर्धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा निर्वतिर्मम. विश्वेशं माधवं दण्डिं दण्डपाणिजभैरवं वंदे काशीगुहागङ्गा भवानी मणिकर्णिकापदापहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भूयो भूयो नमाम्यहं. हातामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे दिलं. ओम विष्णु नक्षत्रं विष्णुदेव योगस्य करणं दैव सर्व विष्णुमेव अद्यदा पुण्योच्चरित्रवसवारं ग्रहगण विशेषविष्टायां शुभपुण्यतिथौ.
अंधार येतोय, अंधार. अंधार येतोय.
आपलं गोत्राचा उच्चार करायचा, आपलं स्वतःचं नाव म्हणायचं ना. यजमानस्य सर्वणाहं यजमानो अहं. सर्वांनी माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्य फल प्राप्ती अर्थम अस्माकं सर्वेषां सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम धैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य वृद्ध्यर्थं इष्टकाम सिद्ध्यर्थं सकल मन ईप्सित मनोकामना परिपूर्णता सिद्ध्यर्थं भगवती नर्मदा देव्यै अखंड कृपा आशीर्वाद प्राप्ती अर्थं मम गृहे व्यापारे व्यवहारे अभिवृद्ध्यर्थं पुत्र पौत्र धन धान्य विद्या यश समृद्धी द्वारा भगवती नर्मदा देव्यै प्रीत्यर्थं चैत्रमास विभूत नर्मदा उत्तरवाहिनी परिक्रमा संपूर्ण फल प्राप्ती अर्थं यथावकाशे उत्तरवाहिनी परिक्रमा करिष्ये.
आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त फल प्राप्ती अस्माकं सर्वेषां सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य विजय आयु आरोग्य ऐश्वर्य सिद्ध्यर्थं इष्टकाम सिद्ध्यर्थं सकल मन ईप्सित मनोकामना परिपूर्णता सिद्ध्यर्थं भगवती नर्मदा देवे अखंड कृपा आशीर्वाद प्राप्ती अर्थं मम गृहे व्यापारे पुत्र पौत्र धन धान्य विद्या यश समृद्धी द्वारा भगवती नर्मदा देवे प्रीत्यर्थं चैत्रमास नर्मदा उत्तरवाहिनी परिक्रमा संपूर्ण प्राप्ती अर्थं यथावकाशे उत्तरवाहिनी परिक्रमा करिष्ये.
हातातलं पाणी खाली सोडा. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपती स्मरणं च करिष्ये. सर्वांनी मनामध्ये गणपती बाप्पाचं ध्यान करायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा रिद्धिबुद्धिसहित संगम किरातसूत वाडवेषु पंडिते सटे नटे दुरंत पापतापहारी सर्वजन्तु शर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि देवि नर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि मातु नर्मदे. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी. भगवती नर्मदा देव्यै नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. संकल्प पूर्ण झाला.
बर, अशा प्रकारे आमचा संकल्प आता पूर्ण झाला. आता आम्ही रूमवर जाऊन आराम करणार आहोत. अ, गुरुजींनी संकल्प आत्ताच करून घेतला, कारण आम्ही सकाळी पहाटे तीन वाजता परिक्रमा चालू करणार आहोत. तर, अ, इथून गरुडेश्वरवरनं आम्ही रामपुराला जाणार आणि रामपुराला जो एक घाट आहे किडमकोडी घाट म्हणून, तिथे आम्ही परिक्रमा चालू करणार. तर तुम्ही आमच्यासोबत पाहत राहा, अ, आमची परिक्रमा कशी होते ते.
आता आम्ही जिथे उभे आहोत हे आहे टेंभेस्वामी महाराजांचे समाधीस्थान गरुडेश्वर आणि इथे समोरच नर्मदा नदी आहे. आता रात्र असल्यामुळे तुम्हाला इथे दिसणार नाही. उद्या आम्ही परिक्रमा पूर्ण करून आल्यानंतर आम्ही इकडलं दर्शन पुन्हा एकदा घेऊ, तेव्हा तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये ते पाहू शकता. नर्मदे हर. आम्ही आलो आहोत उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करण्यासाठी. तर ह्या परिक्रमेचे काय महत्त्व आहे हेही आपण आधी जाणून घेऊयात आणि मग तुम्ही उद्या आमची परिक्रमा तर पाहणारच आहात व्हिडिओमधनं.
भारतात नर्मदा नदी ही सर्वात पवित्र मानल्या गेलेल्या सात नद्यांपैकी एक नदी आहे. ही एकमेव नदी आहे जिची भारतात मनोभावे परिक्रमा केली जाते. मार्कंडेय ऋषींनी सर्वात प्रथम नर्मदा परिक्रमा केली होती. त्यांनी सुमारे सात हजार वर्षापूर्वी नर्मदेची परिक्रमा केली. नर्मदा नदीची पायी परिक्रमा करायचे म्हटले तर हे अंतर सुमारे छत्तीसशे किलोमीटर आहे. ज्यांना संपूर्ण नर्मदा परिक्रमा करणे शक्य नाही त्यांच्यासाठी उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा हा एक उत्तम पर्याय आहे. गुजरात राज्यातील गरुडेश्वर या तीर्थस्थानाजवळ रामपुरा ते तिलकवाडा दरम्यान नर्मदा नदी ही उत्तर दिशेने वाहते. या दरम्यान असलेल्या नर्मदा नदीची चैत्र महिन्यात भाविक उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करतात. या परिक्रमेचे एकूण अंतर सुमारे एकवीस किलोमीटर असून ही परिक्रमा एक दिवसात पूर्ण करणे सहज शक्य आहे. ही परिक्रमा तिलकवाडा किंवा रामपुरा या दोन्ही ठिकाणापैकी जेथून आपल्याला सोयीचे असेल तेथून सुरू करू शकता. परिक्रमा सुरू करण्यापूर्वी संकल्प केला जातो. परिक्रमा पूर्ण केल्यावर जेथून तुम्ही संकल्प केला आहे त्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवर नर्मदा जलाने अभिषेक करून संकल्प सोडला जातो आणि कन्याभोजन सुद्धा केले जाते. नर्मदा नदीची उत्तरवाहिनी परिक्रमा हा एक अद्भुत आणि पुण्यदायी अनुभव आहे. या परिक्रमेतून केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीही होते. निसर्गाच्या सानिध्यात चालताना नर्मदेच्या खळखळत्या प्रवाहाचा आणि शांत वातावरणाचा अनुभव मन प्रसन्न करतो. चैत्र महिन्यामध्ये उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा केली तर संपूर्ण नर्मदा परिक्रमा केल्याचे पुण्य लागते असे नर्मदा पुराणात आणि स्कंद पुराणात सांगितले आहे. त्यामुळे भक्तांना दैवी कृपा आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग मिळतो. हर हर नर्मदे.